नमस्कार. कलाने सर्व काही घरासाठी केलेलं असतं, त्यामुळे अद्वैतला थोडं ऑफवर्ड वाटत असतं. म्हणून अद्वैत कलासाठी सकाळ सकाळ चहा घेऊन येतो आणि कलाला उठवतो. कला उठते आणि बघते चहा, साडी सगळं अद्वैतने आणून ठेवलेलं असतं. त्यानंतर कला म्हणते, हे सगळं तू केलंस? त्यावर अद्वैत नाही म्हणतो. त्यानंतर कला म्हणते, चांगुलपणा तर आहेच सगळ्या चांदेकरांमध्ये, पण खरं बोलण्याची वृत्ती नाही आहे, जरा वाकड्यातच शिरतात ते. त्यावर अद्वैत म्हणतो, वाकड्यात नाही ग, ते थोडं तिरकस बोलणं म्हणतात त्याला. त्यावर कला म्हणते, कशाला तिरकस बोलायचं, स्पष्ट सांगायचं ना हे तूच केलंयस म्हणून. त्यानंतर अद्वैत म्हणतो, हो बरोबर ओळखलंस तू, हे सगळं मीच केलं आहे. त्यानंतर कलाला खूपच छान वाटतं. त्यानंतर अद्वैत म्हणतो, त्यात छान वाटून घेण्यासारखं काहीच नाही आहे, मी हे एवढ्यासाठीच केलंय, तू जे काही केलंस ना त्याची परतफेड म्हणून केलेलं आहे. ते ऐकल्यावर कलाला थोडं वाईट वाटतं, पण कलाला आतून चांगलंच वाटलं असतं, कारण कलासाठी अद्वैतने चहा आणून ठेवलेली असते. त्यानंतर कला म्हणते, ठीक आहे ठीक आहे, चल मग मी चहा पिते. आणि कला चहा पिऊ लागते. कलाला ती चहा खूपच आवडते. कला चुस्की मारत चहा पित असते आणि अद्वैत म्हणतो, अगं पण ही मी नाही बनवली. त्यानंतर कला म्हणते, हो तरीच मी म्हटलं एवढी छान चहा तुला कशी बनवता येईल. त्यानंतर कला खूप छान मूडमध्ये चहा पित असते. तेवढ्यात तिथे अंजू येते आणि अंजू म्हणते, अहो कला वहिनी तुम्हाला सांगू का? त्यावर कला म्हणते, सांग ना. त्यानंतर अंजू सांगू लागते, अहो तुमचे आई वडील आलेत घरी. त्यानंतर कला म्हणते, काय माझे आई बाबा, आणि ते कधी आणि कशासाठी आले? त्यावर अंजू म्हणते, हो ते आत्ताच आलेत, आपल्या घरी आलेत, खाली बसवले मी त्यांना, तुम्ही या लवकर. असं बोलून अंजू तिथनं निघून जाते. त्यानंतर कला अद्वैतला म्हणते, अहो ते कशाला आले असतील? त्यावर अद्वैत म्हणतो, काय माहिती, चल मग आता लेट उठलेस, पटकन आटपून घे आणि जाऊन बघूया आपण काय म्हणतायत ते. त्यानंतर कला फटाफट आटपते आणि खाली येते. खाली येते बघते तर काय, खाली आई वडील आलेले असतात. कला त्या दोघांना येऊन मिळते आणि म्हणते, काय झालं एवढं सकाळ सकाळ तुम्ही इकडे कसे काय? त्यानंतर तिची आई सांगू लागते, अगं तुला माहिती आहे का, काल रात्रीपासून नैनी आपली घरीच आलेली नाही, मला ना खूप काळजी वाटते, नैनीला कुठं शोधायचं काही कळत नाही. असं बोलून ती रडकुंडीला आलेली असते. त्यावर कला म्हणते, अगं रडतेस कशाला, काही काळजी करू नको, आपण शोधू तिला. आणि कला तिला धीर देते. त्यानंतर कला, अद्वैत आणि कलाचे आई वडील नैनीला शोधायला बाहेर पडलेले असतात. इकडे तिकडे नैनीला शोधत असतात, पण नैनीचा काही पत्ता लागत नसतो. शेवटी नैनी एका विहिरीजवळ उभी असते आणि तेवढ्यात ती कलाला दिसते. कला त्या विहिरीकडे जाते आणि बघते तर काय, नैनी आता जीवच देणार असते. कला धावत जाते आणि नैनीचा हात पकडते आणि तिला खाली खेचते आणि तिच्या सनकन कानाखाली मारते. सनकन कानाखाली मारल्यावर नैनी बघत राहते, कारण समोर कला असते. आता तिला जे हवं तेच घडलेलं असतं. तरी पण मुद्दाम नैनी म्हणते, नाही नाही जगायचं आहे मला, सोड मला, कला मला जीव देऊ दे, सोड. त्यानंतर कला म्हणते, काय वेड्यासारखं करतेस तू, चल घरी चल. त्यावर नैनी म्हणते, नाही नाही मला त्या घरी यायचंच नाहीये, मी त्या घरी जाणार नाही. त्यावर कला म्हणते, कशी जाणार नाही, आपल्या घरी चल पहिल्यांदा.
त्यावर नैनी म्हणते, आपल्या म्हणजे चांदेकरांच्या ना? त्यावर कला म्हणते, नाही नाही, आपल्या म्हणजे खरेंच्या घरी चल. त्यावर नैनी म्हणते, नाही नाही, मी आली तर चांदेकरांच्याच घरी येईन, कारण नैनाला आता ऐशोआरामाची सवय लागलेली असते. त्यानंतर कला म्हणते, चल बाई चल, असा वेडेपणा करू नको. असं बोलून कला तिला घेऊन चांदेकरांच्या घरी येते आणि चांदेकर सर्व तिला बघतात आणि त्यांना धक्काच बसतो. तेवढ्यात सरोज पुढे येते आणि म्हणते, ही इथं कशी काय? त्यावर कला म्हणते, अहो मी आणले. त्यानंतर सरोज खूपच चिडलेले असते. सरोज रागारागात कलाच्या कानफाडीत मारायला निघते. तेवढ्यात अद्वैत ओरडतो आणि म्हणतो, आई काय करतेस? ते बघून सरोजला मोठा धक्का बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.